राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
आपल्याला गार्डन मध्ये कोण भेटलंय? शंभू. किती क्यूट स्माइल करतो बघा. आजी आजोबांनी सोडलं की डायरेक्ट तो पळतच सुटतो. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, मी vedangpawar devgadcharaja YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, अचानक भयानक आपण तीस तारखेच्या रात्री साडेदहा पावणे अकराच्या सुमारास अचानक निघालोय शिर्डीला जाण्यासाठी. आणि पूर्ण भांडूपमध्ये पब्लिक आपल्याला विचारते, एवढे चार पाच दिवस झाले वेदांग दादा तू गेला नाही. छोट्या मुलांपासून सगळे विचारतायत तर तू का नाही गेलाय? तर शूटिंगचं काम चालू होतं, सो त्यामुळे जायला भेटत नव्हतं. पण अचानक काम एंड झालं, म्हणजे काम झालं माझं आणि तीस तारखेलाच आपण निघालोय. पप्पा मम्मींना पण अचानक फोन केला की थांबा तुम्ही तिकडे शिर्डीमध्ये, मी येतोय म्हणून. सो शिर्डीला जातोय आता, निघालोय. आणि कसारा घाटात आपल्या हॉल्टसाठी म्हणजे नाश्त्यासाठी गाडी थांबलेली आहे. सो बघताय आता मित्र पण आहेत माझे भांडूपचे बरेच, सो ते पण तुम्हाला दाखवतो. फुल कंपनी आज आपल्यासोबत.
साई पालखीचा सोहळा रंगला साई भजन मंडळाचा. साई पालखीचा सोहळा रंगला साई भजन मंडळाचा. आला आला सण आज आनंदाचा, आला आला सण आज आनंदाचा आमच्या भांडोपकरांचा. साई पालखीचा सोहळा रंगला साई भजन मंडळाचा. साई पालखीचा सोहळा रंगला साई भजन मंडळाचा. युवा युवांच्या मनात भरले आमचे दैवत साई बाबा, तुझ्या नावान जत्रा भरते, पायी येतो शिर्डी बाबा.
साईमय तर साईमय सकाळ, मस्त पहाटे पहाटे एकदम गुलाबी थंडी. हा हा हा. आणि पोहोचलोय शिर्डीला फायनली. पूर्ण आपली पब्लिक पण होतीच भांडूपची, तुम्ही बघ. तर चला सहा वाजून दहा मिनिटं झालेत, पोहोचलोय शिर्डीमध्ये. आणि आता पप्पा मम्मींना तिकडे घरी जाऊन भेटू. आपला जे रूम आहे तिथे घेतलेला आहे, तर तिकडे जाऊन भेटतो. मस्त थंडी आहे एकदम गार. मंडळी झाला असं, पप्पा मम्मी निघाले होते शिर्डीवरून मुंबईला येण्यासाठी, पण अचानक माझं काम कॅन्सल झालं. शूट जसं मी तुम्हाला बोललो शूट होतं तर ते कॅन्सल झालं. सो मी पप्पा मम्मींना फोन केला लगेच की मी येतो शिर्डीला, तुम्ही नका येऊ इकडे. सो त्यांना बोललो थांबा अजून एक दोन दिवस थांबू. आणि मग कारण की मला पण द- वर्षभरातून मी क- फिरायला येतो कुठेतरी, तर वर्षांनी शिर्डीला येतो असतो आम्ही दरवर्षी. सो फिरायला यायचं तर शिर्डीलाच. सो म्हणूनच बोललो पप्पा मम्मींना थांबा म्हणून. मग आम्ही एक दिवस आता राहू तिकडे, नवीन वर्षाची मस्त सुरुवात. आणि मग आता उद्या आपली साईबाबांची पालखी पण मुंबईला निघेल, shreesaibhajan सांस्कृतिक मंडळ. सो त्यांच्यासोबतच म्हणजे आपण वेगळ्या बसनी जाऊ, पण पालखीसोबतच पहाटे पहाटे निघू मस्त उद्या. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आपण इथे, आपले रूम बुक केलेले आहेत. सो इथे असणार आहे आपला रूम एच एकोणीस, एच एकोणीस. येस, आणि आलेलो आहे फायनली. तू फोन करत होती काय?
मग कधीपासून फोन करतो तुला?
आणि बघताय अचानक आलेलो आहे,
मग वाट बघतो कधीपासून.
भारी एकदम. तर मित्रांनो पहाटे पहाटे मस्त नाश्ता करायला निघालोय आणि थंडी बघू शकताय तुम्ही. हा म्हणजे थंडीचा अंदाज लावू शकताय याच्यावरूनच किती थंडी असेल इकडे. आणि मस्त रूम भेटलाय मग आपला साईबाबा संस्थान ट्रस्ट. तर मंडळी पहाटे पहाटे नाश्ता करायला निघालोय. बघू शकता इकडे तुम्ही साई आश्रम भक्त निवासच्या बाहेर, तिथे पण नाश्ता करतो आम्ही. पण आता मम्मी वगैरे सकाळी सकाळी थंडी लागते एकदम भारी. आणि मम्मी पप्पा आम्ही सर्वच निघालोय. मम्मीने मिस केला आणि मला बोलते चार पाच दिवस मी नव्हतो शूटिंगमुळे.
हो, मम्मी मिस करते.
मम्मीने मजा केली असेल मला वाटतं. मम्मी मिस नाही करत, मम्मी फक्त फोनवर बोलायची मिस करते.
मला फोन पण द्यायचे नाही, तेच बोलायचे, तेच बडबड करायचे.
हा, काय बोलते?
ते बघ ना ते शिर्डीचे वाटत.
बाबू तुझी खूप आठवण येते हा बाबू, तू नाही आलाय हा बाबू.
मम्मी ते बघ ना ते शिर्डीचेच वाटत.
हम्म.
तर फायनली आलोय आता मी पण शिर्डीमध्ये. नवीन वर्षाची सुरुवात आपली शिर्डीमधनच होत असते आणि या वर्षी पण पोहोचलोय बरोबर एकतीस डिसेंबरला पोहोचलोय.
खाली बघ, खाली बघ.
पहाटे पहाटे आलोय आणि आता मस्त वातावरण एकदम चिल्ड, एकदम भारीच. तर मंडळी आलोय नाश्ता करण्यासाठी आणि बघताय आमची फॅमिली मस्त नाश्ता करते सकाळी सकाळी उपमा. हा तर पहिला नाश्ता, आता दुसरा नाश्ता बघू कुठे जातोय आम्ही. काकांकडेच घेतलाय, म्हणजे काका असतात द्वारावतीच्या इथे आलात जर तुम्ही तर तुम्हाला इथे काका पण दिसतील. आणि उपमा खूप सुंदर मस्त टेस्टी आहे ना मम्मी? ती बघा कशी नाश्ता करते. वा मजा आहे गुड्डीची. पहिला उपमा झाला, आता मेदू वडा. मम्मीचा फायनली नाश्ता वगैरे करून झालाय ना मम्मी?
हो झाला.
हा, आणि आता नजारा दाखवूया. तुमचा रूम कोणता बोललीस?
हा बघ सेकंड.
हा, ह्या टॉवेलच्या ह्या साईडला लेफ्ट साईडला जो मध्ये रूम आहे बघा सेकंड फ्लोअरवर, सो तिथेच हे लोक राहिले तीन दिवस माझ्याशिवाय.
एकदम भारी होता रूम, मस्त होता.
हा, जाम धमाल केली या लोकांनी.
मस्त एकदम गार्डनच्या समोरच.
आणि आज मी आलोय फायनली. आणि गार्डन पण तुम्हाला बघायचं आहे, बरेच लोक बोलतात गार्डन दाखव एकदा. गार्डनचा तर व्ह्यूच क्लास आहे एकदम बघा. हे द्वारावती भक्त निवास आहे, खूप भारी आहे खूप. म्हणजे मंदिराच्या इथून पाच मिनिटावरच अंतरावर आहे मंदिरापासून. सो तिथे चालू आहे. आणि इथे चाय वगैरे पण, नाश्ता वगैरे पण मिळतो. चहा, कॉफी, बिस्किट सर्व मिळतं. पुढचा प्लॅन पुढचा प्लॅन काय आता इथून कुठे जायचं आपल्याला?
आता जरा गार्डन मध्ये बसूया, नंतर आपण जाऊया फिरूया. आता तू आला ना, तू आम्हाला शॉपिंग करायला पैसे देशील ना?
हा हा, गरीब लोक बघा, गरीब लोक, ऐसी गरिबी, कितना गरिबी हिच्याकडे पण.
<laughs> हा, तशी आम्ही शॉपिंग केली आहे दोन दिवस तीन दिवस, पण आता आमचा स्पॉन्सर आहे ना, <laughs> मग आता आम्ही आज भरपूर शॉपिंग करणार.
हा बरोबर. तर चला, हा तर आज सगळेच खुश आहेत. आणि आता मम्मी राहायचा प्लॅन मध्ये पण आहे, बोलते अजून दोन दिवस राहू म्हणजे माझी घरची कामं वाचतील तेवढीच.
ठे- ठेव ना आम्हाला इथे द्वारावतीमध्ये, घे ना रूम, मस्त रूम आहे, घे.
द्वारावतीमध्ये माझंच आहे ना ते द्वारावती.
माझ्या हाच रूम घे, ते आम्ही राहू.
किती मस्त आहे बघा रूम, मस्तच आहे एकदम द्वारावती, फेवरेट मम्मीचा. तर दरवर्षी आम्ही पाच ते सहा दिवस रूम बुक करतोय ना मम्मी.
हो.
पालखीसाठी येत असतो दरवर्षी तीस डिसेंबरला आणि मस्त सहा दिवस तरी आम्ही इथे असतोच. या वर्षी पण मम्मी सत्तावीस तारखेला आली आहे आणि आता या आज एकतीस तारीख आहे. सो उद्या फायनली नवीन वर्ष. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा आपल्या फॅमिलीला. हा ब्लॉग आपला उद्याच येणार आहे एक तारखेला.
मम्मी तू काय बोलशील?
आमच्याकडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
हा
इंग्रजी नवीन वर्षाच्या. आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या दिवशी सुरू झालेलं आहे. त्या दिवशी आम्हाला आम्ही तुम्हाला दिलेल्या आहेत शुभेच्छा.
हो राईट. तर चला आता गार्डन दाखवतो तुम्हाला आतमध्ये. मित्रांनो एंट्रन्स बघा गार्डनचा, आणि खूप सुंदर गार्डन आहे. खूप म्हणजे आम्ही ला लहान असल्यापासून जेव्हापासून आम्ही येतो इथे शिर्डीमध्ये, इथेच आम्ही रूम वगैरे बुक करतो, द्वारावती संस्था ट्रस्ट. आणि इतकं सुंदर वाटतं ना इथे, खूप प्लेझेंट वाटतं यार. म्हणजे वर्षातून एकदा तरी येतोच आम्ही. मस्त मॉर्निंग वॉक चालू आहे, मम्मी पप्पा साई. आणि इथे हे जे आहेत ना ते पाम ट्रीज आहेत वाटतं, आणि खूप सुंदर दिसते बघा. लाईनीत असे बघायला पण खूप छान वाटतात. द्वारावती भक्त निवास. रूम तर तुम्हाला खूप वेळा दाखवलेत मी ह्या आधी सुद्धा, जेव्हा जेव्हा आम्ही शिर्डीत आलोय. बाबांचं दर्शन करवतो तुम्हाला बघा टीव्हीवर. बघा आपल्याला गार्डन मध्ये कोण भेटलंय, शंभू.
शंभू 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 शंभू, ये बघ इकडे.
फोटो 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 समोर.
किती क्यूट स्माइल करतो बघा.
ये ये, चल चल चला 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 चला
आजी आजोबांनी सोडलं की डायरेक्ट तो पळतच सुटतो.
चला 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 धावा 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 धावा.
<laughs>
शंभू दे, शंभू दे.
शंभू शंभूला घे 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 घे.
हा. आणि चला चला चला
चल चल घे.
किती क्यूट स्माइल करतोय, मस्त एकदम.
चला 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 चला.
स्माईल मस्त येतो ना.
थंडी वगैरे लागते की नाही शंभू? थंडी लागते?
ते बघतो भारी ना.
धरा बरं इकडून, ते युट्यूबला टाकणार, धरा.
हा
चला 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 चला.
चला गार्डनचा टाइम झालेला आहे, आपण आता बाहेर जाऊया.
या इकडे घे सीधा, इकडे घे.
हा बघा आजी आजोबा दोघे दोन्ही नातवांना चालवतात बघा कसे. शंभू वा वा वा. आणि शिर्डीमध्ये एक तारखेनिमित्त तयारी बघा, पूर्ण रस्ताच बंद करून ठेवलाय. एवढी जय्यत तयारी चालू आहे. नवीन वर्षाची सुरुवात, भरपूर भाविक येणार आहेत उद्या शिर्डीमध्ये बाबांच्या दर्शनासाठी. आणि त्यानिमित्तच पूर्ण रस्ता असा बंद करून ठेवलेला आहे बघा. हायवे हा पूर्ण आणि तोच बंद आहे.
पालखी साईनाथाच्या भेटीला, पायी चालली पालखी साईनाथाच्या भेटीला.
कोणतरी बोललो होतं मी माझी काहीच नाही शॉपिंग करणार, मी कुठे काय शॉपिंग करते काय. आणि बघा काय चालू आहे ते बघा.
मस्त बांगडे रे.
पप्पांना फ्रेंड भेटला तोपर्यंत मम्मीनी
काय सुंदर आहे ना.
हम्म.
पटापट पटापट पटापट
खूप छोटी साईज पाहिजे ना.
हा, ही बरोबर आहे.
असा एक एक अशा बांगड्या. शॉपिंग बघा मम्मीची.
ही बरोबर आहे. ही कोणती?
फायनली आलोय मित्रांनो महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी. तर आता बघूया काय काय आहे महाप्रसादामध्ये आज. पूर्ण जगातली सर्वात भारी मॅनेजमेंट जिथे असेल ना तर शिर्डी, कारण कधीच लाईन लावायला लागत नाही, डायरेक्ट एंट्री. तर मंडळी सकाळी आलो, त्यानंतर आम्ही जेवून वगैरे आलो, दुपारी बारा साडेबाराला घरी आलो, नंतर झोपलो, थोडा आराम केला आणि आता संध्याकाळचे चार वाजलेत. परत आम्ही शॉपिंग करायला निघालो आहे. तुम्ही विचार करत असाल की काय काय घेतात हे लोकं शिर्डीमध्ये जाऊन, पण आम्ही वर्षातून एकदाच येतो, आम्ही फुल धमाल करतो शिर्डीमध्ये. पप्पा पण तयार झालेत आणि आता शॉपिंग करणार. थर्टी फर्स्ट आहे, वर्षाचा अखेरचा दिवस आणि एक थर्टी फर्स्ट आम्ही खूप धमाल केलेली, तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये पण बघू शकता गेल्या वर्षीचा थर्टी फर्स्ट वगैरे पण. आणि आता मम्मी आमची तयारी करते. झाली मम्मी तयारी? हे बघा घरात आता काय विचारू नका, फुल डेंजर सीन केलेला आहे आम्ही नकाशा. हम्म. झाली तयारी तुझी? काहीच आमचे हिरो हिरोईन निघाले आहेत शॉपिंग करायला, संध्याकाळ झाली आहे, फुल एन्जॉय करतात ते लोक. थर्टी फर्स्ट आहे, काय विचारू नका. आणि आता इथे गार्डन पण मस्त आहे एकदम.
आमका आईस्क्रीम देतलो, केक देतलो, पार्टी देतलो.
हा तेवढीच वाट बघत असतात ते लोक, मी कधी येतोय, यांना पार्टी पाहिजे माझ्याकडनं. आणि सकाळपासून हे तिसऱ्यांदा ऐकलं असेल तुम्ही ब्लॉग मध्ये की माझ्याकडनं पार्टी.
हम्म. आज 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 पार्टी घेणार आम्ही वेदांकडून. आज थर्टी फर्स्ट आहे.
चालेल चालेल, आपण बघू, पार्टी पण करू आज. आणि मम्मी आता शॉपिंग करेल ते पण दाखवतो.
आम्ही आल्यापासून आईस्क्रीम नाही खाल्लंय, वेदांची वाट बघत होतो आम्ही.
हा
आता आम्ही पहिले आईस्क्रीम खाणार आहे. मस्त थंडी पडली आहे.
खूप गार आहे, सकाळीच मी बघितलं कसारा घाटामध्ये चालत बेकार होती सगळ्यांची.
पप्पा तर बघा किती खुश आहेत.
हा यावेळेला सहा दिवसाची सुट्टीच काढली आहे, Vacation mode.
भारी सुट्टी आहे.
<laughs>
Full enjoy.
मॅनेजरनी लय सुट्टी दिली यावेळेला त्यांना.
हम्म, सुट्टी आहे आज तर.
हा तर बघा संध्याकाळचा नाश्ता करायला आलोय, मस्त थंडी आहे आणि थंडीमध्ये भजी, मूग भजी आहे.
काय काय ठेवलंय आम्ही?
ते लोक तिकडे गरमागरम वडापाव खात आहेत, इथे आपण मूग भजी ट्राय करूया तोपर्यंत. वर्षाचा अखेरचा दिवस, एक वर्ष असं पण होतं की आम्ही वणीला गेलो होतो वर्षाचा अखेरचा दिवस असताना. काय बोलते मम्मी?
तेव्हा पण खूप धमाल केली होती आपण. एकतीस डिसेंबरच होता, याच टायमिंगला आपण संध्याकाळी आपण गाडी थांबवून एका ठिकाणी शूट करत होतो.
खूप मार्गशीर्ष मार्गशीर्ष महिना चालू होता आणि वणीच्या देवीचं दर्शन भेटलं आम्हाला. हे म्हणजे तो एक योगायोग होता, एक दुर्मिळ योगायोग होता आमच्यासाठी.
हा,
पूजा काकी होती तेव्हा आपल्या बरोबर, खूप मजा आली होती.
आणि आज पण आपण निघणार होतो एकतीस तारखेलाच, म्हणजे इकडनं पण आपल्याला राहायचा योग आलाय आणि आपण नवीन वर्ष पण शिर्डीतूनच सुरुवात करतोय दोन हजार सव्वीस.
हा, बाबा बोलतात राहावा राहावा तुम्ही.
हा, आणि बघताय बाबांची जी मूर्ती इथे खूप मस्त, एकदम संध्याकाळचा वेळ आहे आणि हायवे पूर्ण पोलिसांनी बंद केलेला आहे, जसं मी तुम्हाला सकाळी दाखवलंच, कारण की आता गर्दी आज रात्रीपासूनच वाढायला सुरुवात होईल आणि उद्या तर प्रचंड गर्दी असणार आहे, कारण एक तारीख आहे, वर्षाचा पहिलाच दिवस. आणि मस्त दोन्ही साईडला हायवे बंद आहेत, गाड्या नाहीत आणि मस्त ओपन हायवे वरती आम्ही चालतोय. खूप भारी वाटतंय, खूप म्हणजे खूप. आणि थंडी पण मस्त बऱ्यापैकी आहे ना मम्मी यावेळेला, म्हणजे चार पाच वर्षांपासून आत्ताची थंडी खूप भारी आहे ना.
मस्त, खूप थंडी आहे, वेगळी आहे. आम्ही जेव्हा आलो तेव्हा दहा डिग्री सेल्सिअस होतं त्या दिवशी पहाटे चार वाजता.
हा,
चार वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत दहा डिग्री सेल्सिअस इतकं तापमान कमी होतं.
मस्त थंडी वाटते. आणि सकाळी मी पण गाडीतून उतरलो, खूप गारटलेलो. आणि मी तर काय सॉक्स वगैरे नाही घातले, हाय तसा पाच मिनिटात बॅग भरून निघालो होतो. आणि इथे पण बघा लाइटिंग वगैरे खूप सुंदर केलेली आहे. थोड्या वेळात आलो अंधारात की तुम्हाला ते पण दाखवतो सर्व.
आता आपण इथे पालखी जिथे आपण हॉल्ट करतो शिर्डीला पालखी पोचल्यावर, सो तिथेच आणि भरपूर अशा पालख्या बघायला मिळत आहेत नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच. आणि इकडे पण एक पालखी होती, जस्ट गेली, समोरच गेली बघा ती बघा.
घ्यायचा पप्पा आला.
खूप छान वाटतंय आज. पब्लिक पण मजबूत आहे शिर्डीमध्ये, भरपूर गर्दी आहे. आणि आता आम्ही शॉपिंगच चालू आहे आमची थोडीफार. आता आरती आम्ही अटेंड केली मस्त. संध्याकाळच्या टायमिंगला आरती भेटणं म्हणजे खूप नशिबाचं काम असतं. आतमध्ये जायचं होतं पण लाईन खूप आहे मंदिरात आतमध्ये. तर इथे बघा मस्त मस्त साईबाबांची मूर्ती आहेत आणि हे शोकेस मध्ये आपण ठेवू शकतो. ऑलरेडी आमच्याकडे अशी वाली गाय पण आहे. मम्मीला असं काय काय शॉपिंग करायची जाम आवड आहे आमच्या.
गजलक्ष्मी
हा
अशी हत्ती लक्ष्मी पूजनामध्ये ठेवतात गजलक्ष्मी म्हणून. मी कधीपासून बघते, पण खूप महाग सांगतात इथे, सातशे रुपये, पाचशे रुपये प्राइस.
हा थर्टी फर्स्टच्या रात्री बघा शिर्डीमध्ये जेवायला आलोय आणि फुल पॅक फुल, म्हणजे भाविकांची एवढी प्रचंड गर्दी आहे जेवणासाठी पण आज मजबूत. बघताय गर्दी बघा, लांब लांब पर्यंत माणसं जेवायलाच बसलेत बघा. जेवण बघताय मस्त चपाती, दोन भाज्या, डाळ भात आणि शिरा. खूप मस्त असतं हे जेवण. आणि या ह्याच्यासाठीच मी स्पेशली मुंबईवरनं ट्रॅव्हल करून आलोय, एका दिवसासाठी का होईना पण या जेवणासाठी मी आलोय. खूप टेस्टी लागते हे जेवण. तर मित्रांनो डेकोरेशन बघा शिर्डीला काय गेट केलाय हो, मस्तच एकदम सुंदर लाइटिंगचं डेकोरेशन. नवीन वर्षाची सुरुवात होते. शिर्डीमध्ये कार्यक्रम सुद्धा चालू आहेत संध्याकाळचे आणि काहीतरी आता टीव्ही कलाकार सुद्धा येणार आहेत थोड्याच वेळात. आणि इथे आपली फॅमिली बसली आहे पूर्ण. तर मंडळी आजचा ब्लॉग जर तुम्ही इथपर्यंत बघितला असेल आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा. तर भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि असेच नवनवीन हा पुढच्या वर्षी आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
पुढच्या वर्षी तर आता या आपल्या दोन हजार पंचवीस ला bye bye.
Bye, happy new year.